आयलं कधला असता करोडपती झाल्यास तू. काय केटीएम, I phone, Lamborghini, Thar, अशा केटीएम एक एक टायर अजून असेल तू बेकार करोडपती झाल्यास तू.
बास ही म्हातार बास, याचा रोजगार आम्ही करून मेलं आणि ह्यो करोडपती व्हाय पळतो.
या या नाही इज्जत घालेली. चल जाऊ द्या, चल बरी जाय तर जाऊ.
A few moments later.
काय मित्रा, बरात ना?
आले मुवाले यांना काम.
ए पोरा, उतरा मटार माणसं आले.
उतरा मटार आला नाही.
ए लई इथं गावाचा करता धरता माऊ आयला.
काय बरात ना? हो, बरा आम्ही. तुम्ही बरा ना? हो, आम्ही बरा हो.
हा आपला ओके. अरे रात्री माल स्वप्नात खजाना भेटला. आपले गावाचे बाहेर मंदिर आहे ना, आहे माहित ना?
हा, हो.
त्यात मा रात्री जेलू स्वप्नात जेलू, त्यात माल एक नक्षा भेटला. ते नक्षात होता अलीबाबा खजाना एकोणीसशे एकाहत्तर. तर माल वाटात आपण त्या खजाना गौसा जाया पाहिजे. ते मंदिरात जाऊन तो नकाशा बघाय पाहिजे, खरे आहे का खोटा आहे, बघू बरं जाऊन.
हा, जाऊ जाऊ.
हा.
अरे उम्या, ह्यो किती थापाड्या आहे तुम्हाला माहित आहे. अरे याला काय नाही, सपनात बिपनात खजिना बिजिना काय नाही येईल. ह्यो आपलं असा चुतिया बनितो.
काय तर तू काय बोलताय खोट माझवरून काय वाईट बोलता का?
अरे नाही रे, काय नाही, अरे असाच रे.
अरे मा खरी मा सपनात आला दा, तुम्हाला खोटा वाटत. चला चला मग जा जा, चला या.
नाही आम्हाला हा, चला चला.
A few minutes later.
अरे तुम्हाला खोटा वाटत ना, मा मंदिर मा सपनात आला ना, चला ना आज तुम्हाला मा त्या मंदिरी जाय तू.
हा चल चल बरं, चल चल.
चला बर चला.
हा चला.
Twelve seconds later.
बघा ह्या त्या मंदिर आहे. हे पण हे मंदिरात गेला ना का माणूस जगला तर जगला.
हा
तिच्यात होता जुने कालातली एकोणीसशे त्र्याहत्तर एकाहत्तर एकाहत्तर त्या जरा माझी मिस्टेक जरा सपना त्या बेसाला नाही ना.
हा सपनात. हा हा
माणूस जिता वाचलास तर वाचला. बघा चला बरं.
हा चला.
मंदिर आहे तर आपले जुने काळाचा मंदिर आहे, कुलदेवताचा मंदिर आहे त्या.
हा हा हा
दरवाजा पण दाखला आणि खिडक्या पण, लाईटी पण.
झाला का उद्या या ना सांगा.
आला. आता आपला काय आणि काय नाही, पण आपल्याला एक काम करायचं, आपल्याला खजान्याचा नक्शा गवसा, आपली नक्शा गवसा माझे.
हा तू तू आणि तो रे मानी उम्या हा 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 हा.
हा झालेला आम्ही गवस, तुम्ही गवसा पण बेसा सांभाळून न एक जागी भूत निघला तर आपले तू घालस तर कशा भेटाय पाहिजे. भेटला ना आपण ढाक पडून जाऊ.
Oh my God!
हे म्हणून तसं आपली बघ डाळ करोडपती होऊन आलं. तू एक काम कर, तू इकडं गवस, माझ्या इकडं गवशी भरत कुठं भेटला जा.
उम्या, तू भिवू नको. आपले फक्त नकाशा गवस का आपली करोडपतीच झालं. मग ते यायचे भोकात जाऊ काय भूता भेटत आहे, काय भेटत, पण आपले नक्षा गवस बस.
काय भेटला नाही?
आता हे ना तुम्हाला
आय आम्हाला ना आधी नकाशा तर कुठं आहे आयला गवसून जाम झालो आणि भूता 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 येता हा पण माझं बी जर बरं का लाच बार इकडं गवसू
ते ना. काय करायचं? आलो आलो बरं
बरं गवस आई इथंच कुठं वया
हा बरं, आम्ही इकडे गो असतो.
आई पेटी का त्यांच्या बघ.
ये ये ये.
हीच ती पेटी मा सपनात येला.
हा बरं.
तुझी बात मग सगळ्या थापा मारे.
हा, बघा नकाशा.
बघा या बया होते इकडे. बापा नक्षा. हा हा एकोणीसशे एकाहत्तर.
अली बाबा खजाना
पण यात काय समजत नाही रे.
जास्त.
हा या आवडे याचा आहे कधीचा कधीचा एकोणीसशे एकाहत्तर जुनी काळात आहे त्या.
अरे हा बघा, येऊन नकाशा माल थोडा थोडा चाला आहे, मग ना ते चाला आहे.
हा हा हम्म.
ही गुफा आपले बघा मंदिर आहे ना, त्याच्या समोर अशी वाट आहे ना, ती ती गुफा आहे.
हा हा हम्म.
ते गुफेतून आपण डायरेक्ट जंगलात पोहोचू. जंगलात पोहोचू ना का मग आपले त्याच पुढं आंबा येऊ भेटतो. आंबा आंब्याची झाडाची तिथे दगड आहे, ती दगडीची असा जरा गेलो ना का तिथं खातं खजाना आहे. त्याच्यासाठी आपले बेस्ट नकाशा एक करायचा आहे.
हा
नकाशा भेटला आहे. आता आपले गुफा कुठे घुसायची आहे आणि मग आपण ते गुफेतून जंगलात जाऊ.
हा
चला चला, जाऊया.
A few minutes later.
बघा, हीच ती गुफा आहे.
हा हा
हे गुफेतून आपण शिरलो ना डायरेक्ट जंगलात पोचून, पण चौकात सांभाळून हे गुफेत काय नाही काय रहस्य असणारच, आपल्याला खतरा असणारच.
हा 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 हो ना, एवढी जुनी आहे.
चला या चौकाश या या पोरावर चौकाश या बेश या कुठं कुठ पडता
चला. हा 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 मग
आणि मग का भूताना बितान पाडला मा चप्पल गायब झाला.
हा इले.
चला बाबा हो लवकर एक गुफेतून न कुठं मारदल बिरदल आयलं.
चालू
अरे आपी आपी तर गुफेत होतो, आलो कुठं आयला.
कुठून कुठं खजाना कसे मिळेल?
पण ही यात नकाशात वाट जाते ती हीच वाटत आहे ना, वाकडी तिकडीच आहे.
हा हो, वाकडी तिकडे आहे.
आता पुढं आपल्याला झाडापुढे दगडी दगडीचे तिकडं पुढं थोडा काय तरी आहे.
हा हा चला.
चला बर जाऊन बघू आता. आला
A few moments later.
या बघा, या त्या झाड आहे.
हा हा
हा ते झाडाचे खाल ना तिथंच दगड आहे.
हा हा हा
ते दगडीशी ना काय तर खोदेला खोदेला आहे, तिथं खजाना आहे.
हा
हो आलू खजान्याजवळ.
हा चला.
चला बरं.
या बघा, या ते झाड आहे.
हा. हा हा.
आता इथंच कुठं आसपास नाही.
हा.
बरं जा तुम दोघं तिकडे जा, आम दोघं इकडे गवसतो.
हा.
गवसला हाक मारा.
हा हा.
आखिर ये खजाना किधर है?
हा दगडी पुढे दगडी दगडी
खजाना
हा, हे दगडी नजरा दगडी.
नंतर.
ये खजाना किधर है?
अरे या बाई ते एक झाड आहे दगडी.
अरे ह्याच ती ना, हीच दगड अशी जाड्या करा बर.
या, हा हा बर बर हा बर बर या बर.
उस्तरा उस्तरा बर.
ए थांबा, काडे खणा.
हा हा हा
उस्तरा बे उस्तरा हा. हा नका हम करोडपति बन गए.
हा करोडपती हो गए. हा. आय, अरे बाबा.
हे करोडपती वगैरे.
ये या करोडपती बन गए.
ए, सकाळ सकाळ काय?
या. अरे मा स्वप्नात खजाना भेटलेला मला. तुम्ही सगळं होतं आणि आपण मग करोडपती झालो. तर यो करोडपती, यो रोडपती.
यो.
हमारी यही औकात है.